नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जीवन प्रमाणपत्र यालाच आपण हयातीचा दाखला किंवा लाईफ सर्टिफिकेटसुद्धा म्हणतो. जे कोणी पेन्शनधारक व्यक्ती आहेत त्यांना दरवर्षी हे जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचा दाखला काढावा लागत असतो. तर मित्रांनो, हे जीवन प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचा दाखला आता तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा काढू शकता. तर मित्रांनो, हा हयातीचा दाखला म्हणजेच जीवन प्रमाणपत्र आता तुम्ही तुमच्या मोबाईलमधून कसं काढायचे याची मी ए टू झेड प्रोसेस तुम्हाला आता सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअर ॲपमध्ये जायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला आत्ता जीवन प्रमाण हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. जीवन प्रमाण हा ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला आत्ता आधार फेस आर डी हा ॲपसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला आत्ता डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही ॲप डाउनलोड झाल्यानंतर आता तुम्हाला जीवन प्रमाण ॲप तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करायचं आहे. जीवन प्रमाण ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला device registration and operator identification असं विचारलं गेलं आहे. तर मित्रांनो, जो कोणी व्यक्ती हे जीवन प्रमाणपत्र आपल्या मोबाईलमधून काढणार आहे त्या व्यक्तीचा इथे तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर खालती तुम्हाला एंटर मोबाईल नंबर असं विचारण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालती तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेससुद्धा इथे टाकावा लागणार आहे. ईमेल ॲड्रेस टाकल्यानंतर आता तुम्हाला सबमिट ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला आत्ता सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये आत्ता ओ टी पी येऊन जाणार आहे. तो ओ टी पी आता तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आता तुम्हाला सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला ऑपरेटर नेम म्हणजे जो कोणी व्यक्ती जीवन प्रमाणपत्र काढणार आहे त्या व्यक्तीचा इथे तुम्हाला नाव टाकायचं आहे. नाव टाकून झाल्यानंतर खालती तुम्हाला आता इथे बॉक्स पाहायला मिळत आहे. त्या बॉक्समध्ये तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता स्कॅन हा ऑप्शन पाहायला मिळत आहे. स्कॅन या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. स्कॅनवरती क्लिक केल्यानंतर जो कोणी व्यक्ती जीवन प्रमाणपत्र काढणार आहे त्या ऑपरेटर व्यक्तीचं तुम्हाला आत्ता इथे फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला सर्कल पाहायला मिळत आहे. त्या सर्कलमध्ये तुम्हाला तुमचा चेहरा दाखवायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमचे डोळे उघडझाप करायचे आहेत. असं केल्याने तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे ऑपरेटर फेस ऑथेंटिकेशन आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे.
तर मित्रांनो, इथे तुम्हाला आत्ता पेन्शनर आयडेंटिफिकेशन असं विचारण्यात आलेलं आहे. जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे ज्याचं तुम्ही जीवन प्रमाणपत्र काढतात त्या व्यक्तीचा तुम्हाला इथे आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला आता इथे मोबाईल नंबर विचारण्यात आलेला आहे. तो मोबाईल नंबरसुद्धा इथे तुम्हाला आता टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला ईमेल ॲड्रेस विचारण्यात आलेला आहे. जर तुमचा ईमेल ॲड्रेस असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. जर तुमच्याकडे ईमेल ॲड्रेस नसेल तर तुम्ही इथे नाही टाकला तरी चालू शकते. त्यानंतर तुम्हाला इथे सबमिट असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येऊन जाणार आहे. तो ओ टी पी आता तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला सबमिटचा ऑप्शन पाहायला मिळत आहे. सबमिटवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला पेन्शनर नेम असं पाहायला मिळत आहे. आता तुम्हाला इथे जो कोणी व्यक्ती पेन्शनर आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला इथे नाव टाकून घ्यायचं आहे. पेन्शनर व्यक्तीचे नाव टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला खालती टाईप ऑफ पेन्शन असं विचारण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला पेन्शन टाईप सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट कॅटेगरीवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची पेन्शन टाईप पाहायला मिळतील. जर तुमची फॅमिली पेन्शन असेल तर तुम्ही फॅमिली सिलेक्ट करू शकता. सर्व्हिस असेल तर सर्व्हिस करा किंवा ऑदर असेल तर ऑदर करा. जी कोणती तुमची पेन्शन टाईप असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. पेन्शन टाईप सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला इथे सिलेक्ट ऑर्गनायझेशन असं पाहायला मिळत आहे. इथे तुम्हाला जे कोणतं तुमचं ऑर्गनायझेशन असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं ऑर्गनायझेशन सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला सँक्शनिंग ऑथॉरिटी असं विचारण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथे तुमचं सँक्शनिंग ऑथॉरिटी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सँक्शनिंग ऑथॉरिटी सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला डिस्बर्सिंग एजन्सी असं विचारण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथे आता डिस्बर्सिंग एजन्सी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. डिस्बर्सिंग एजन्सी सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला इथे एजन्सी विचारण्यात आलेली आहे. ती एजन्सीसुद्धा आता तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. एजन्सी सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला इथे पी पी ओ नंबर विचारण्यात आलेला आहे. जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे त्या पेन्शनर व्यक्तीचा पी पी ओ नंबर इथे तुम्हाला आता टाकायचा आहे. पेन्शनर व्यक्तीचा पी पी ओ नंबर टाकल्यानंतर आता तुम्हाला इथे अकाउंट नंबरसुद्धा विचारण्यात आलेला आहे. जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे त्या पेन्शनर व्यक्तीचं बँक अकाउंट नंबर तुम्हाला इथे आता टाकायचा आहे. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर आता इथे तुम्हाला दोन प्रश्न पाहायला मिळत आहेत. पहिला म्हणजे आर you re employ, जर तुम्ही पुन्हा कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुम्ही येसवरती सिलेक्ट करा, जर नसाल तर तुम्ही नोवरती सिलेक्ट करा. आणि दुसरा प्रश्न म्हणजे आर you remarried, जर तुम्ही पुन्हा लग्न केलं असाल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे दिल्यानंतर खालती तुम्हाला सबमिटचा ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या सबमिट ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे त्या पेन्शनर व्यक्तीची माहिती इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही जी माहिती आहे ती बरोबर आहे की नाही हे तुम्हाला इथून चेक करून घ्यायचे आहे. ही माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला खालती दोन बॉक्स पाहायला मिळत आहेत, I certify आणि I understand. या दोन्ही बॉक्सवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. दोन्ही बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर खालती तुम्हाला सबमिटचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या सबमिटच्या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे त्या पेन्शनर व्यक्तीचं तुम्हाला इथे फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथे बॉक्स पाहायला मिळत आहे. त्या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला आता एक्सेप्ट करून घ्यायचं आहे. एक्सेप्ट करून झाल्यानंतर तुम्हाला आता स्कॅनचं ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्या स्कॅनवरती क्लिक करून जो कोणी पेन्शनर व्यक्ती आहे त्याचं तुम्हाला इथून फेस ऑथेंटिकेशन करून घ्यायचं आहे. फेस ऑथेंटिकेशन केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ही जी तुमची के वाय सी आहे ती पूर्ण झालेली आहे. इथे तुम्हाला आता प्रमाण I D पाहायला मिळत आहे. ते प्रमाण आय डीचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, कारण हा जो प्रमाण I D आहे तो तुम्हाला इथे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला इथे गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला आता सर्चमध्ये जीवन प्रमाण असं सर्च करायचं आहे. जीवन प्रमाण सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला पेन्शनर लॉग इन असं पाहायला मिळत आहे. पेन्शनर लॉग इनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. पेन्शनर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. इथे तुम्हाला खालती स्क्रोल करायचं आहे. खालती स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला प्रमाण I D असं पाहायला मिळत आहे. आता आपण प्रमाण आय डीचा स्क्रीनशॉट मारला होता, तो प्रमाण I D इथे तुम्हाला आता टाकून घ्यायचा आहे. प्रमाण I D टाकल्यानंतर आता तुम्हाला इथे कॅप्चा पाहायला मिळत असेल, तो कॅप्चासुद्धा आता इथे तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येऊन जाणार आहे. तो ओ टी पी इथे तुम्हाला आता टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आता तुम्हाला इथे लॉग इन असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर लॉग इनवरती आता तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जो काही तुमचा जीवन प्रमाणपत्र आहे ते इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथे जीवन प्रमाणपत्र डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला वरती इथे डाउनलोड असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्यावरती क्लिक केलात की तुमचं जीवन प्रमाणपत्र डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या मोबाईलमधून जे काही तुमचं जीवन प्रमाणपत्र आहे, जे काही तुमचं Life certificate आहे ते तुम्ही आता घर बसल्या काढू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.